आज शिवनी या ठिकाणी new healing new Jesus healing ministry याच्या माध्यमातून ख्रिस्त जन्मोत्सवाचा आनंद साजरा करण्यात आला. या ठिकाणी गीत गायनाच्या द्वारे आणि वेगवेगळ्या नृत्याच्या द्वारे लेकरांनी आनंद साजरा केलेला आहे. स्तुती आराधना करण्याच्या द्वारे जिवंत देवाची प्रार्थना आम्ही केलेली आहे, त्याला धन्यवाद दिलेला आहे. प्रभू येशू ख्रिस्त जो मानवजातीसाठी मोक्षाचा तारणाचा मार्ग, त्याचा संदेश या ठिकाणी देण्यात आला, ज्याद्वारे लोकांच्या जीवनामध्ये आनंद होईल आणि तो आनंदच या ठिकाणी आम्ही शिवनी गावामध्ये new Jesus heal Jesus healing या मिनिस्ट्रीच्या द्वारे पास्टर लूक सूर्यवंशी यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये आम्ही तो आनंद साजरा केलेला आहे. नाताळाच्या आणि नवीन वर्षाच्या आपणा सर्वांना आम्ही हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो. धन्यवाद.
नाताळानिमित्त आम्हाला अ, शिवनी ह्या गावामध्ये जीसस न्यू हिलिंग मिनिस्ट्री या चर्चतर्फे आम्हाला इथं बोलवण्यात आलेलं आहे आणि आम्ही परमेश्वराच्या काही अ, प्रवचन आणि काही नृ- नृत्य करून देवाचा आनंद, अ, ज- येशू ख्रिस्ताच्या जन्माचा आनंद व्यक्त करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आणि ते आणि खरोखर परमेश्वराच्या ह्या स- अद्भुत संधीबद्दल आम्ही धन्यवाद देतो आणि आम्ही सर्वजण मिळून, ख्रिस्ती समाज मिळून सर्वांना या जन्मोत्सवानिमित्त अ, नाताळ व येणारे नवीन वर्ष आम्हा तुम्हा सर्वांना आनंदाचे जावो अशा आम्ही शुभेच्छा देतो.
देवाला धन्यवाद देतो की विशेष करून आज जो येशू ख्रिस्ताचा जन्म साजरा इथं आम्ही केलेला आहो, ख्रिसमस सण इथं आम्ही एक जयघोषण आनंद आम्ही इथं महिमा केलेला आहो. आ, विशेष करून आज या शिवणे ग्राम ग्राममध्ये, त्या गावामध्ये आम्ही एक चर्च, देवाचं मंदिर इथं उभा केलेला आहो. हर वर्षाला इथं क्रिसमस सण आम्ही साजरा करत आहोत. देवाला धन्यवाद हो. विशेष देव अद्भुत रीतीनं ह्या गावामध्ये देवाचं काम चालू आहे. काही तर दोन हजार दहा वर्षपासून आम्ही हर वर्षाला इथे क्रिसमस सण, आम्ही नाताळ सण साजरा करतो. आज या नाताळ सणामध्ये आपले मेन मुख्य अतिथी पास्टर बेंजामिन दुपते सर, त्याची फॅमिली इथं आज पण आलेले आहेत. आजचं जो दोन हजार चोवीसवा वर्षामध्ये जो नाताळ सण आम्ही साजरा केला, आपले निलंगीचे अखिल देशमुख सर पण आलेले आहेत. तसंच आपले शिवणे गावचे अ, चंद्रकांत स्वामी, अजून आपले अरविंद सर, अजून आपले लंजवाडचे अनिल सावकार, अ, तसंच आपले मोठे अण्णा अ, संजीव सूर्यवंशी, तसंच आपले देवदास गायकवाड, सारे आम्ही मिळून, आमची पत्नी, आमची टीम, आमचे सारे चर्चे मंडळी, सारा आम्ही आज एक येशू ख्रिस्ताचा जन्म एक आनंदानं आम्ही इथं साजरा केलेला आहोत. देव आम्हाला साऱ्या गोष्टींना आम्हाला मदत केलेला आहे. एक उत्सवनं साऱ्या आराधनाच्या द्वारे आज एक वचन पण, देवाचं वचन पण चांगलं लोकांपासून भेटलं आज. अं, विशेष करून साऱ्या गोष्टींना देव परमेश्वर आशीर्वाद केलेला आहे. आमेन. God bless you.
Me Arvind Nila, x ग्रामपंचायत प्रेसिडेंट. इथं दोन हजार दहा पासून जे पास्टर लूक सूर्यवंशी सर जे हे चर्चेचे म्हणजे हे अ, येशू ख्रिस्ताचे जे जे प्रवचन त्यांनी चालू केलं होतं, म्हणजे समाजामध्ये एवढं काय परिवर्तन झालंय की लोक काय लय काय पेशंट असं जे घरमध्ये प्रॉब्लेम एवढा होता की त्यांनी एक वाचू शकतात का असं काय डाऊटच नव्हता की असं त्यांनी लेकराला त्यांनी अं, एक माय होऊन राहतात की नाही, की एक लेकराला बाप म्हणून राहतात की नाही, की एवढा सुद्धा असल्या परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांच्या घरामध्ये जाऊन सनी, त्यांचा आशीर्वाद येऊन सनी, असं लयच काय लयच काय असं फॅमिली इथं गावात येऊन सनी पास्टर लूक सूर्यवंशी सर लयच काय उद्धार केला. तर त्यांना आम्ही समजा ग्रामाकडून त्यांना देवानं त्यांना हेल्थ, आरोग्य आणि जे आयुष्य आणि संपत देऊन सनी देव देव त्यांना एक आशीर्वाद देव दे म्हणसने आणि त्यांना देव समजा समजे प्रमाण सुखी ठेवू दे म्हणसने. असं त्यांचं काम असं चांगलं चाल- चाललंय आणि त्यांचं नाव असं लयच काय असं जिल्हा लेवलमध्ये, स्टेट लेवलमध्ये होते म्हणजे आम्ही देवाला प्रार्थना करून मी चार दो गोष्ट समाप्त करतो.
कर्नाटक, बीदर जिला, भालकी तालुके में शिवनी ग्राम में जीसस न्यू हीलिंग मिनिस्ट्री तरफ से क्रिसमस का जो हम साजरा कर रहे हैं, सभी मिलके, सब निलंगा, कारला और अ, भालकी तालुके में अ, आळवई ग्राम, ऐसे छोटे छोटे ग्राम के लोग सभी बीदर जिले के यहाँ पर क्रिसमस का सण हमने सब मिलके साजरा करे हैं। जिसका आरोग्य और भालामती बोलो और अनेक च- अ, च- चंगाई करने के लिए हमारे पास्टर लूक पास्टर बोल के यहाँ पर सब शिवनी ग्राम में एक दस साल से उन्होंने प्रार्थना कर रहा है और अल्लाह के तरफ से, उन्होंने यीशु के तरफ से बहुत अपने मन से और अपने हृदय से हम काम कर रहे हैं। हम सब हमारे ग्राम के माजी माजी अध्यक्ष अरविंद नीला सर और चंद्रकांत स्वामी सर और हमारे अ, लंजवाड़ ग्राम के अनिल सावकार सर और हमारे आए हुए सो सभी हमारे बुजुर्ग लोग का और हमारे गेस्ट लोगों को, हमारे वैसे हमारे निलंगा तालुके के एडवोकेट देशमुख सर भी यहाँ मौजूद है। हमारे सब कार्यक्रम को, न्यू जीसस हीलिंग मिनिस्ट्री को सब सपोर्ट करके क्रिसमस का अ, जो सन ये करे, उसके लिए हम सबका धन्यवाद करते हैं। हम दो बात बोल के जय हिंद, जय कर्नाटक।